नमस्कार, कसे आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. मी माझ्या बहिणीकडे आलेली आहे कॉटन ग्रीनला आणि तिच्या घरी बाप्पाचं विराजमान झालेलं आहे. आणि इथे आल्यानंतर इथे सगळं मराठमोळं वातावरण इथे दिसतंय, कारण गणपती बाप्पाला काय काय तिने वस्त्र, दागिने आणि आजूबाजूची काही सजावट केलेली आहे, ती तिने स्वतः हाताने बनवलेली आहे. आणि खूप असं सुंदर असं वातावरण पण आहे. आणि इथे आल्यानंतर मराठमोळं आपण घरामध्ये आलेलो आहोत. गणपती बाप्पाकडे बघितल्यानंतर सुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. फेटा घातलेला आहे गणपती बाप्पाने. तर अजूनही काय काय बनवले काय ते आपण तिलाच विचारूया.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय रामचंद्र गाडवे.
नमस्कार. हा बोला. हा.
तर मी सध्या आवाज मराठीचा हा देखावा केला आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी हा विषय खूप जोमाने घेतलेला जात आहे आणि तिची दखल कोणी घेत नाही आहे. त्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचा कुठलाही झेंडा किंवा अजेंडा नाही आहे, हे आम्ही आमचं स्लोगन ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर सन्मान महाराष्ट्राचा आणि अभिमान महाराष्ट्राचा हे ह्यासाठी आहे की मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जो व्यक्ती राहील की जे जे कोणी येत असतील त्यांना मराठी ही आलीच पाहिजे. हा आमचा एक छोटासा प्रयत्न, त्यासाठी आम्ही आमच्या देखातून तो सादर केलेला आहे. आणि ते सगळं आम्ही जे केलेलं आहे सगळं मराठी मुळाप्रमाणेच केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे गणपती बाप्पा असू द्यात किंवा त्यांचे फेटा किंवा त्यांचा वस्त्र, त्यांचे अलंकार सगळे मराठी मुळाच आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विदेशी वस्तू कुठल्याही नाही, सगळ्या फक्त आपल्या मराठी आणि महाराष्ट्राच्या आहे. धन्यवाद.
आणि हिने काय काय बनवलंय ते सांगा तुमच्या सौने.
आता तू
हा तू सांग काय बनवलंयस.
मी खणाच्या वस्त्राचे पारंपरिक दागिने बनवलेले आहेत आणि छान पितांबर घातलेला आहे, फेटा बनवलेला आहे आणि हे मी बाजूबंद, हां,
हा सुंदर. बाजूबंद, हे बाजूबंद घातलेली आहेत. खण साडीपासूनच तिने हा हार बनवलेला आहे आणि हा शेला आणि
हार बनवलेला आहे, शेला बनवलेला आहे, थोडंसं हे आणि कानात बाली पण बनवलेली आहे.
अरे वा, बिग बाली पण बनवलेली आहे मस्त. आणि फेटा पण छान. आणि हे काय, हे पण बनवलं का स्टोनचं?
हां, हे तो स्टोनपासून ते बनवलेलं आहे.
सुंदर. अजून काय?
आणि हे बनवलं आहे कमळासन बनवलं आहे. आणि हे 5 पानांचं आपण आंब्याचं तोरण लावतो तेही बनवलेलं आहे.
कमळ. हा अच्छा. आणि नैवेद्य,
आणि हे नैवेद्याचं पान बनवलेलं आहे.
याच्या ऑर्डर्स असतात तुला भरपूर ना?
खूप ऑर्डर असं असतात.
तर समई
आणि दिवा समई खाली पण छोटासा रुमाल बनवलेला आहे. आणि हे सर्व हे
आणि अरे हे लटकन आणि हे शो पीस.
लटकन शोपीस बनवलेले आहेत हे खणाचे.
सुंदर. म्हणजे तू आता हे सगळं बनवते, अजून तोरण.
आणि हे तोरण एक बनवलेलं आहे.
अरे खूप तिला आता आपण बघूयाच तिने बनवलेलं पण तोरण. बाहेरची लाईट लाव.
पहा, खणाचे तोरण बनवलेले आहे पानांचं.
खणाच्या पानांचं तोरण बनवलेलं आहे, सुंदर दिसतंय. आणि
याला असे झेंडूची फुलं सारखं लावलेलं आहे.
हां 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 आणि
आणि असे शोपीस वगैरे पण बनवते, शुभ लाभ.
मुंबईत उद्या बंदच ठेवणार.
अरे बापरे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये काही ना काही असे क्रिएटिव्हिटी दिली.
आणि ही फ्रेम एक बनवली आहे, हे घर स्वामींचे आहे.
स्वामी. हा,
तुम्हाला सगळं बंदच राहणार.
यालाही मी खणाचंच वस्त्र हे केलं.
अच्छा, हे साईडला बॅकग्राऊंड दिलं का
अहो, आता तुम्ही
हो,
खणाचं?
चालत मुंबईला जाणार कशा, गाड्या बंद आहेत म्हटल्यावर.
आणि हे सुंदर, म्हणजे असं घरामध्ये आल्यानंतर असं मराठमोळं वातावरण
आता तुमचं ठीक आहे, तुम्ही चालत चालत जाता, पण काही काही लोकांना बस जावं लागतं.
मराठमोळं वातावरण दाखवलं.
दिसतं. आणि तू हे जे बनवतेस त्याची ऑर्डर्स वगैरे पण
हो,
नाही, रिक्षा सगळं
घेते?
आता खूप ऑर्डर चालू होत्या,
बंद आहे.
हा,
अहो, आपलं जुन्नर
त्याच्यात पण मग थोडं हे वेळ
वेळ काढून गणपती बाप्पासाठी.
आजपर्यंत बंद होता सर, 4-10 दिवसापासून.
म्हणून एवढंच बनवता आलं मला घरात.
मग जुन्नरमध्ये नव्हती, गावच्या ठिकाणी, इथं मुंबई आहे.
नाही नाही, पण जे काही केलंय ते खूप सुंदर केलेलं आहे. आणि हे मोदक मी बनवून आणलेले आहेत हा.
माणसाला चालता येत नाही जुन्नर.
<laughs> ते पहिलं दाखवायचं मेन आहे.
त्या लोकांनी सगळं हे केलं होतं, रोडच बंद केलं.
आणि बेस्ट BSTची बस तर तुम्ही ठेवताच ना हो?
आता आज पण आहे सकाळी माणसं सांगितलं ना, खरं सांगितलं.
काय हो,
हा,
इथे BSTची बस आणि तुमचं नाव पण लिहिलेलं आहे, तुमचं कुलाबा आगार पण लिहिलेलं आहे. हे काय असं?
हे मी BSTमध्ये सध्या ड्रायव्हर पदावर जॉब करत आहे आणि ती माझी रोजीरोटी असल्यामुळे ती माझ्या प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबरच असणार.
हा हा, देखाव्यामध्ये.
तिच्यामध्ये काही कुठल्याही गोष्टीची हे नाही आहे.
दरवर्षी
हा,
ती दरवर्षी जरी असली, ती कुठल्या गोष्टी म्हणजे तिच्याशी तडजोड नाही आहे.
दरवर्षी आम्ही दाखवतोच ते.
बाकी दुसऱ्या गोष्टी ठीक आहे, पण हिच्याबरोबर तर नाही.
अच्छा,
ती माझी रोजीरोटी रोटी असल्यामुळे.
हा, बस पाहिजेत, बरोबर.
मुंबईमध्ये यायला जाईल तिथं 5च गाड्या आहेत.
अशा प्रकारे खूप छान घरामध्ये आम्ही आल्यानंतर एवढी क्रिएटिव्ह आहे, हे मी बनवले ते मी बनवले, म्हटलं आता एका.
घराच्या 5 गाड्या आहेत, 5च गाड्या आहेत.
आणि हे पण मी दाखवायचं राहिलं, मी हार पण बनवलेला आहे स्वामींना, मोत्यांचा हार बनवलेला आहे.
अच्छा, काय मोत्यांचा, मोत्यांचा
आणि डोंगरीच्या राजाला सुद्धा मी बनवून दिलेला आहे. 15-20 फुटाचं माळ मोठी बनवून दिली आहे.
तिथं भीतीला, हा भीतीला तिथे बाहेर बाजूला
आणि ते जानवं बनवलंय.
जानवा म्हणून असं ते घालणार होते ते
म्हणजे असे मोठ्या मोठ्या गणपतींना ना जानवं किंवा मोत्यांचे हार असतात, ते पण तिला ऑर्डर येतात.
हा हो, आज रात्रीपासून आता दुकान बंद केलं सगळं ते गाड्या कामाला
ऑर्डर आली का लगेच हिचं लगेच ही
लगेच चालू.
ना, ते आले सगळे ना, ते बोलले रोड बंद केला, गाड्या बंद केल्या, आम्हाला नाही.
सगळीकडे इकडे जा तिकडे जा, सगळं सामान गोळा कर आणि बरोबर ऑर्डर ती वेळेत पूर्ण करते. आता सध्या दिवाळी येते, त्यामुळे पण आता तिचे खूप ऑर्डर्स आहेत आणि ती नेहमी बिझी असते.
फेस्टिवल गाड्या बंद केल्या, बंद सगळे आले.
आमच्याबरोबर फोन कॉलवर पण कधी जास्त तिचं संपर्क नसतो. घरामध्ये आल्यानंतर आपण बघितल्यानंतरच समजतं. हिच्या घरी आल्यानंतर मी असा छोटासा हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण कुठे गेलं की छान असं डेकोरेशन दिसलं की मी पटकन व्हिडिओ बनवते.
अगं तिकडे मस्त आहे ना, त्यांच्या समोर आमच्या आहे ना
कोणाकडे? हा, तर यांच्या समोर पण छान डेकोरेशन केलेलं आहे, ते पण आपण बघूया.
जेजुरी,
चला.
जेजुरीचं.
अरे वा, सुंदर सोन्याची जेजुरी.
ए उतरे.
अरे वा, नवरा नवरी पण दिसतात इथे.
वाघ
आणि हे हा, आणि हे दीपमाळ, छोटस असं मंदिर केलेलं आहे,
हे गोंधळी आहे.
मंदिर पण बनवलंय बघ.
शंकराचे पिंड, साहित्य मिळेल सगळं असं दाखवलं आणि गड दाखवलेलं आहे छान.
ती माणसं.
गोंधळी दोन
हा, हे गोंधळी पण आहेत आणि
बैलगाडी,
बैल, बैलजोडी,
बैलगाडी, बैलजोडी. आणि हे छान असं ना याचं हे केलेलं आहे,
हा दगड
भंडारा उधळलाय तिथे.
दगडाचं फील येते ना. हा, अरे वा, सुंदर.
आणि
हा, इथे गोंधळ लग्न झाल्यानंतर जागरण घालतो ते पण त्यांनी
गोंधळी
जागरण झालं.
तिथे दाखवलेलं आहे. इथे तलवार हे केलेली आहे,
आणि ते दिवटी पण दाखवली आहे.
इथे गोंधळी हे केलेली, इथे भंडारा ठेवलेला आहे.
निकाल नाही उचलून.
फोटो फ्रेमचे दुकान वगैरे असतात ना, ते पण इथे दाखवलेलं आहे.
हा.
छान असे दीपमाळ. आणि गणपती बाप्पाला पण छान असं भंडारा लावून हे केलेलं आहे.
अरे खंडोबाच्या रूपात आहे.
गळ्यामध्ये खंडोबाचंच रूप दिलेलं आहे, गळ्यामध्ये पण हे बांधलेलं आहे बघा, कवड्यांचे माळ,
तलवार आहे हातामध्ये,
घंटी आणि तर्री.
हातात तलवार आहे, त्रिशूळ आहे.
एका हातात त्रिशूळ आहे.
जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. खूप असं सुंदर असा देखावा बनवलेला आहे. तुझं नाव सांग रे.
माझं नाव निलेश शिंदे.
हा, आणि मग तुला हे किती दिवस लागले बनवायला?
तरी याला 15 दिवस तरी लागले.
15 दिवसामध्ये याने असा देखावा केला.
आणि 2 दिवसामध्ये हा अख्खा म्हणजे सेटअप उभा केला म्हणजे रात्री.
आणि ह्या सगळ्या मूर्त्या बनवण्यासाठी वेळ गेला असेल ना तुझा खूप?
हो, ते सर्व आधी बनवलं.
हा, एवढ्या कमी जागेमध्ये त्यांनी खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे. पूर्ण जेजुरी गड दाखवलेला आहे आणि हे 8 दिवसामध्ये यांची मेहनत आहे, रात्रंदिवस करत होतास ना.
हो, रात्री.
आता पण तो खूप दमलेला आहे, त्याला म्हटलं होतं सांग, पण तो खूप दमलेला आहे. पण त्याने सगळं मला व्यवस्थित सांगितलं की पूर्ण गड केलेला आहे आणि गडावर गेल्यानंतर जे जे तुम्हाला तिथे पाहायला मिळेल ते ते त्याने बारीक निरीक्षण केलेलं आहे आणि ते सगळं त्यांनी कलाकृती या देखाव्यामधून दाखवलेली आहे.